पालीच्या अंगावर टाका ही एक वस्तू, माता लक्ष्मी धावत येईल तुमच्या घरी. नमस्कार मित्रांनो, घरात पाल दिसताच तिच्यावर टाका ही एक वस्तू, घर भरेल पैशाने. मित्रांनो, जवळपास आपल्या सर्वांच्याच घरात पाली असतात. हिवाळ्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये त्या जास्त दिसतात. काही जण या पालींना पाहून घाबरतात तर बरेच जण त्याचा तिरस्कार सुद्धा करतात. पण मित्रांनो, शास्त्र असं मानतं की या पाली आपल्याला शुभ फळ देऊ शकतात. भारतामध्ये अशी अनेक मंदिरे आहेत ज्या ठिकाणी पालींची पूजा केली जाते. त्यापैकी एक मंदिर म्हणजे श्री रंगम रंगनाथ स्वामी मंदिर. या मंदिरामध्ये पालीची चित्र कोरलेली आहेत. असं म्हणतात की या ठिकाणी पालीचे जे दर्शन घेतात त्यांना दुप्पट देवदर्शनाचा लाभ होतो. मित्रांनो, शकूनशास्त्रामध्ये या पाली आपल्याला भविष्यातील घडणाऱ्या घटनेचे संकेत देत असतात. तुम्ही सकाळच्या वेळी जेवण करताना जर तुम्हाला पालीचा आवाज आला तर मित्रांनो, लवकर तुम्हाला शुभ बातमी मिळणार असते किंवा एखादं शुभ फळ तुम्हाला मिळणार आहे. जर या पालींचं भांडण होताना तुम्हाला दिसलं तर तुमच्यासोबत वादविवाद नक्की होणार आहेत, मग ते कौटुंबात होतील किंवा बाहेर होतील. मित्रांनो, दिवाळी हा खरं तर खूप शुभ सण मानला जातो. अशा दिवाळीच्या रात्री जर आपणास पालींचे दर्शन झालं तर तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी नांदणार आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला पाली संबंधित एक असा उपाय सांगणार आहोत की ज्यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील, तुमच्या घरामध्ये धनाची वर्षा होईल. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरात ज्यावेळी एखादी पाल दिसेल, भिंतीवरती एखादी पाल दिसेल, त्यावेळी ताबडतोब तुमच्या घरातील कुंकू आणि तांदूळ घेऊन या आणि असे हे कुंकू आणि तांदूळ हे या पालीवरती टाका आणि त्यानंतर हात जोडून तुमचं जे काही मागणं असेल ते मागणं मागा किंवा तुमची इच्छा बोलून दाखवा. मित्रांनो, हे कुंकू आणि तांदूळ पालीवर फेकल्यानंतर जी तुम्ही इच्छा मागाल ती इच्छा तात्काळ पूर्ण होते. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहते, तुमच्या घरावर प्रसन्न राहते. तुमच्या धनासंबंधित, पैशासंबंधित ज्या समस्या असतात त्या समस्या सुटतात, धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग मोकळे होतात. मित्रांनो, असा हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला याचा फरक लगेच जाणवेल आणि तुम्हाला या उपायाची शक्ती किती आहे ते कळेल. हा उपाय तुम्हाला साधा वाटत असला तरी या उपायाला खूप महत्त्व आहे आणि एकदा हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला याचे फळ नक्की मिळेल. हा उपाय करून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारचं जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते सुद्धा नक्की दाबा. व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा आणि असेच नवनवीन उपायांसाठी आपल्या या पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.